आणि ही भवतृष्णा आपल्याला सातत्यानं वारंवार जन्मग्रहण करण्यास बाध्य करीत असते, बाध्य करीत असते. ही भवतृष्णा आपल्याला सातत्यानं ती बाध्य करत असते जन्मग्रहण करण्यासाठी. ती ही भवतृष्णा कशी असते? भव म्हणजे जन्म ग्रहण करण्यासाठीची सगळी साधन सामग्री. त्या भवामुळे जन्म होतो सगळ्यांचा, सगळ्या प्राणी मात्रांचा भवामुळे जन्म होतो. भवतृष्णांचा हा साठा आपल्याला कसा माहिती पडतो? भवतृष्णांचा साठा ध्यान करताना माहिती पडतो. जेव्हा ध्यान करतो तेव्हा सातत्यानं ध्यान करताना
पण त्याची बोलली जातात मी जात गाडी आहे ना स्वप्नीलची.
वारंवार वारंवार भवनेत्र,
हो म्हणते धरा.
जन्म ग्रहण करणारे डोळे, डोळे पाहणारे असतात, पण त्यालाही भवनेत्र असं म्हणतात. ध्यान करताना वारंवार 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 ज्या संवेदनांचं रिपिटेशन होतं, वारंवार त्या रिपीट होतात. ह्या रिपीट होणाऱ्या, वारंवार उद्भवणाऱ्या त्याच त्या प्रकारच्या संवेदना ह्या भवतृष्णांचा संग्रह असतो. ते प्रामुख्यानं आपल्याला पहिल्या दहा दिवसाच्या शिबिरात, वीस दिवसाच्या शिबिरात, तीस दिवसाच्या शिबिरात, पंचेचाळीस दिवसाच्या शिबिरात ह्या नरक लोकातल्या, प्रेत लोकातल्या, असुर लोकातल्या आणि तिर्यक पशु पक्षी प्राण्यांच्याच या संवेदना येत असतात. तुम्ही आम्ही अनुभव करतो ते. कधी कधी जास्त जास्त ध्यान करणारे लोक म्हणजे मनुष्य लोकांच्याही संवेदना आपण पाहतो. आपल्या शरीरामध्ये ज्या संवेदना असतात तर मनुष्य जन्मग्रहण करणारे संवेदना पाहतो, आपल्याला माहिती नाही पडत. ही संवेदना तिचा उत्पत्तीचा क्षण कुठलीही असू दे संवेदना, तो जन्म आहे. ती संवेदना सुखद असो, दुखद असो, अदुखद असुखद असो, ती सौमनस्य असो की दौर्मनस्य असो, वेदनाची उत्पत्ती झाली तो जन्माचा क्षण आहे असं समजा. ती वेदना जोपर्यंत राहते तो जीवनकाळ आहे वेदनेचा, जीवनकाळ आहे. आणि वेदना संपली, नष्ट झाली, तो त्या वेदनेचा मृत्यूचा काळ आहे, भंगत्वाचा काळ आहे. या तीन वेदनेच्या या तीन क्षणांमिळून एक चित्तक्षण बनतो, एक चित्तक्षण.
हा एक चित्तक्षण आपल्याला यथाभूत पाहता आला. म्हणजे वेदनेच्या उत्पत्तीपासून उत्पत्तीचा क्षण, वेदना जोपर्यंत राहते तो स्थितीचा क्षण आणि भंगत्वाचा क्षण यथाभूत आपल्याला पाहता आला. समजून जायचं आपण की आपला अनित्य बोध पुष्ट झाला. हे साक्षी भावानं पाहता आलं. तर भवतृष्णेला असं साक्षी भावानं मरणांतिक वेदना आल्यानंतर पाहता आल्या तर निश्चितपणे हे तुमचं हे सूक्ष्म वेदना असते. ध्यान करता करता किती दुःखद वेदना आली तरी एकदम डुकर फुटल्यासारखी अशी चिरत नेणारी, बिंदत नेणारी सूक्ष्म पॉइंट असतो. जेव्हा ते तुटत जाते, कितीही घनीभूत वेदना असली ती तुटत जाते ना, तो सूक्ष्म पॉइंट असतो ना, तसाच भवतृष्णेचा असतो. ती जन्मग्रहण करण्यास बाध्य करणारी असते, जन्मग्रहण करण्यास. एवढा सूक्ष्म पॉइंट चित्त फटकन सुटते, ती वेदनाच असते सुटणारी. कारण वेदना आहे शरीराचा भाग नसतो, तो मनाचा भाग असतो, अनुभवन करणारा. त्यामुळं मरताना काय होतं, आता तुम्ही मरालच की नाही, ते मरताना हे मन आहे ना निसटून चाललं जातं. ते केवढाच असेल मन, मना एवढं मोठंही नाही, मना एवढं लहानही नाही. हे एवढंसं सूक्ष्म मन जे असतं ना, जिला भवतृष्णा म्हणतात, तर ते सुटून गेल्यावर दुःखदच वेदना येतील तुम्ही मरताना. तुम्हाला सुखद वेदना काय येतील असं वाटते का? काही खरं नाही. आपल्याला वाटतं आपले हे जे लोक ध्यान करत नाही, विपश्यना करत नाही, तसेच मरून जातात, बस शांतपणे मरून. नाही ना, आमच्या घरचं शांत मेला. शांत विंत काही नसतं, त्याला बेहोशी म्हणतात. एकदा नशा नशापता करणारा माणूस त्याला काय होश राहते का चढल्यावर? काही होश राहत नाही. तसे हे सारे लोक ना विपश्यना न करणारे लोक बेहोशीमध्ये चालले जातात आणि म्हणून ते नरक लोकात, प्रेत लोकात, असुर लोकात किंवा पशु पक्षी प्राणी चीट पाखरू इत्यादी प्राण्यांमध्ये त्यांचा जन्म होतो. समजत आहे का? आता आम्ही तुमच्या घरी येतो म्हणून येतो, मेलं तर चला बा, आता आशीर्वाद द्या. आता काय आम्ही काय त्या तिथून उपसून काढून त्या ना नरक लोकातून त्यांना आम्हाला उपसून काढता येतं. गेलं ते गेलं. तो क्षण एकदा क्षण गेला तो परत येत नाही, येत नाही. किती आपण किंमत मोजली तरी येत नाही. एवढा हा चित्ताचा महत्वपूर्ण क्षण असतो. आणि म्हणून हे मनुष्य जीवन एवढं दुर्मिळ असते, एवढं दुर्मिळ असते. एक एक क्षण किती महत्वाचा असतो. आणि आपण अर्ध तर आयुष्य आपलं झोपेत चाललं जातं. शंभर वर्ष जगणारी व्यक्ती पन्नास वर्ष त्याचे गेले झोपेत. रात्र जाते की नाही?
त्यामुळं पन्नास आता साठ वर्ष जगणारे लोक आता आता काय ऐंशी नव्वद नाही, शंभर शंभर जगू शकू आपण. साठ वर्षाचं आयुष्य पकडलं, तीस वर्ष आपले गेले झाले. तुमची साठी उलटली रे उलटली की झालं तुमचं, समजा आता बोनसवत जीवन जगणं सुरू झालं. आज उद्या परवा नेरवा असं. पण जागरूकपणे जर आपल्याला आपली काया त्यागता आली, वेदनांचा उदय वे जाणत, तर या भवनेत्रीचा अनुभव प्रत्यक्ष आपल्याला करता येतो. एवढी सूक्ष्म वेदना असते, ती सटकन सुटली या शरीरातून. कुठून सुटते? आपल्याला वाटतं कुठून सुटेल. मनाचे चार स्कंद असतात. वेदना पहिल्यांदा समजते. तुम्ही जेव्हा मराल तर मरताना दुःखद वेदना तुम्हाला येईल, मरणांतिक वेदना. जे बेहोशी जातात ते त्यांची अदुखद असुखद वेदना असते, त्याला काही भान नसते, बेहोशी जातात. आपल्याला वाटतं सोडता सोडताना मरूनच राहायला झोपेतच गेला, पण बेहोशीत जाणं असतं ते ते अनुक्रमे नरक लोक, प्रेत लोक, असुर लोक आणि तिर्यक पशु पक्षी प्राण्यांमध्ये जन्मग्रहण करतात. आता सम्राट अशोकाचा आज तुम्ही विचार, उदाहरण व्यवस्था, एवढा मोठा चांगला माणूस आणि त्यांनी आपता लोकांना किती करकचून कापून टाकलं, रक्ताच्या पाठ व्हायला म्हणतात. त्याच्या पत्नीनी जेव्हा हे बोधिवृक्ष जाळला तर ते मरणांतिक वेदना आली, तर हेच त्याला चिंतन मनन सुरू झालं, तिचे कापून हिस्से टाकू, तुकडे तुकडे का करू, काय करू. ते एवढ्या दुःखद वेदना आल्या तर काही खरं नाही. आणि समता पुष्ट झाली नाही. तुम्ही विपश्यनेचा अभ्यास करत असाल पण तुम्ही जास्त ओव्हर कॉन्फिडन्स राहू नका. सम्राट अशोकही ध्यान करत होते पण समता पुष्ट झाली नाही. आता काय करू? म्हणून ते साप योनीमध्ये जन्म घेतला. तुम्ही साप योनीमध्ये कधी जन्म घेतला असं आठवते का? तुम्हाला आठवते का? तुम्ही साप जेवढे जेवढे तुम्ही प्राणी पाहिले की नाही, तिर्यक पशु पक्षी, विंचू काय, साप काय, मच्छर काय, लिसड काय, गेचोडी काय, या सगळ्या सगळ्या प्राण्यातून आपण जन्म घेत घेत आलो. आता याचा पुरावा काय होणार? आता आपले डोळे आहेत ना, एवढा पुरावा. आपल्या आपल्या डोळ्यांनी जे प्राणी पाहतो मनुष्य जन्म या सगळ्या प्राण्यांमधून जन्म घेत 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 पुण्याचा साठा वाढत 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 जेव्हा पुण्याचा साठा वाढला तेव्हा कुठे मनुष्य जन्म ग्रहण करता येतो. आपण हे जेवले जेवढे प्राणी आपण डोळ्यांनी पाहिले असतात ना, त्या सगळ्या प्राण्यातनं आपण जन्म घेत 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 आलो. आपणही कोंबड्या बकऱ्यांमध्ये जन्म घेत आलो. आपल्याला आपल्याला लोकांनी करकचून कापून बिपून शिजवून बिजवून खाल्लं असेल. कोंबडीचे अंडे म्हणून खूप तुम्ही जन्माला आला असाल आणि मस्त लोकांनी तडका देऊन खाल्ला असेल. तुम्ही कसे तडका देऊन खाता तसे. हे जे जे पाहिलं ना, जे जे तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहताय, त्या घटना ज्या घडतात त्या घडतात की नाही, ते खोट्या आहेत का? ज्या घटना घडतात त्या खोट्या नाही आहे. हे तर खोटं आहे का? जे घटना घडतात त्या खोट्या आहेत का? मग एवढं जिवंत सत्य असून आपण नकारतो कसं? आपण काय पाहायला गेलो काय म्हणतात, हे सत्य घटना घडतात ना, तर या घटना घडल्याखेरीज आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त झाला नाही, दुर्लभ आहे. आपला पुण्याचा साठा दानादी कर्म करत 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 पुण्याचा साठा जेवढा वाढला आणि पुन्हा बुद्ध शासनामध्ये आपल्याला मनुष्य जन्म म्हणून दुर्मिळ जन्म प्राप्त झाला, मनुष्य म्हणून. आणि असा जर अर्ध जीवन झोपेत गेलं, अर्ध जीवन असंच गेलं. भगवान बुद्ध जेव्हा जन्माला येतात हे तरणे पोरं तरण्या पोरी भिक्खू भिक्खुणी बनतात. आणि आता जाऊ द्या, लग्न हे झालं, पोरं बारं झालं, आता म्हातारपण कशाला, आता असं दौडा तर चला आता म्हणते म्हणायचं. म्हणजे हे म्हातारपणात करणे. आता म्हातारपणात काय दम राहतो का, हिंमत राहते का? म्हणजे भगवंताच्या कालखंडात तरुणा तरुणांमध्ये एवढी स्पर्धा भिक्षू संघामध्ये जाण्यासाठी एवढी स्पर्धा असायची. सारं धन धान हे सारं सोनं नाणं ठेवून घरचं सगळं सोडून जात होते. दुर्लभो पब्बज्जित भाव. आता तुम्ही तुमचा झाला जन्म, पण आता कसं तरी दानादी कर्म करताय, भोजन दान तरी भिक्षूंना देण्याचं जे काय पुण्याचा साठा हा संग्रहित करता, हा पुण्याचा साठा याची काय बँकेत काय डाका टाकणार आहे तुम्ही? हा पुण्याचा साठा तुमचा बँक बॅलन्स झाला, याची चोरीच होत नाही, याची तिजोरीची का चाबीच नाही ना कोणाजवळ, तिजोरी खुली जाय संपूर्ण तरी चोरी होत नाही, तिजोरी खुली आहे तरी चोरी होत नाही, बँक बॅलन्स पक्का तुमचा. हे कोणी हिरावून घेईल? जे भोजनदान दिला, हा जो काय पुण्यकर्म आहे संग्रहित केलाय, तो कोण चोरून नेणार आहे? बिना ताल्याची हे चाबा, एवढी बिना ताल्याची संपूर्ण हिला चाबी नाही आहे तिजोरीला या, तरी चोरी होत नाही. आणि तुमच्या तिजोऱ्या आहेत तरी चोऱ्या होतात, बँका फुटतात. तिजोऱ्या असल्यावर काय कराल? तर असं पुण्यकर्म करत करत हा पुण्यकर्माचा साठा संग्रहित होत गेला आणि म्हणून आपला जन्म सगळ्यांचा मनुष्य म्हणून जन्माला. अरे माणसं मनुष्य म्हणून जन्माला येतात, पण धम्म नाही मिळत ना, त्याचं काय? एवढं दुर्लभ मनुष्य जीवन मिळालं, धम्मच नाही मिळालं तर काय गेलं? तुम्ही शंभर वर्ष असे बेहोशीतले जगले तरी काय कामाचे नाही. म्हणून शंभर वर्ष जगण्यापेक्षा एक दिवस जागरूकपणे जगता यायला हवं. हे जागरूकता पहा, ही जागरूकता जागरूकपणे आपल्याला तर आपला सम्यक संकल्प आपल्या दानादी कर्माच्या आधारावर, आपल्या पुण्यकर्माच्या आधारावर, आपल्या उपोसथ कर्माच्या आधारावर आपला सम्यक संकल्प पूर्ण होतो. आपला सम्यक संकल्प पूर्ण होतो. तर हा सम्यक संकल्प या दानादी कर्माने आपला पूर्ण हो. भावी कालखंडात हे येणारी पिढी हे दान दान करतील. आता ह्या मोठ्या मोठ्या होतील, ह्या सगळ्या म्हाताऱ्या होतील. आम्ही बुड्ढे अड्डे होऊन मरून जाऊ. नवी पिढी येईल, नवी पिढी येईल तर नव्या पिढीला दानादी कर्म करणार. आता हे मरून पुन्हा इथं जन्म घेतील तर आता हे जे आता हे काळाचे पांढरे केस होत आले यांचे, आता हे मरणार आहेत, आम्ही मरणार आहोत, पुन्हा पुन्हा आम्ही जन्म घेणार आहोत, पुन्हा पुन्हा भेटी गाठी होणार आहेत. समजत आहे का? तू म्हातारी होतीस तर मेलीस तर किती वर्ष झाली तुला? तू जेव्हा म्हातारी होतीस, मरण पावलीस, तुला किती वर्ष झाले? अरे तुला जन्माला झाल्यावर किती वर्ष झाले का?
किती वर्षाचे?
आता किती वर्षाची
किती
सात वर्ष.
म्हातारी होतीस? किती वर्षाची म्हातारी होती माहिती आहे?
नाही.
नाही, तिला माहिती नाही. आता तुला सात वर्ष म्हणून कसं कळलं?
कारण की आता माहिती आहे.
गणित माहिती आहे म्हणून नाही, हिचा रजिस्टर पाहिलं असेल, हिची जन्मतारीख हिच्या आईवडिलांनी लिहून ठेवली असेल म्हणून माहिती. लिहून ठेवली नसती तर माहीत झालं असतं. लिहून ठेवली नसती तर तुला माहीत झालं असतं तुझी जन्मतारीख. पण हे खरं आहे की नाही? पाहिलं नसलं तरी हे खरं आहे की नाही? काही गोष्टी न पाहता आता हे काय पुरावे दाखवत आहे का? म्हणजे हिचा पुरावा नाही सापडला, पण हिचा जन्म काय आकाशातनं टपकला का? कुठल्या तरी आईनंच दिला असेल की नाही? कुठल्या तरी आपल्याला आपल्या आईवडिलांनी जन्म दिला की नाही? नकली असो की असली असो. तू नकली आहेस की असली आहेस?
असली आहे.
असली. तुला कोण सांगितलं नकली आहे की असली आहे? काय पुरावा सापडते का? आता मी असली आहे की नकली आहे पुरावा सापडेल का? नाही सापडत. तुला काय माहिती खाताच्या खड्ड्यावरून तुझ्या मम्मीने उचलून आणलं, तुला सांगितलं का?
सांगितलं का? नाही ना. मग आता जन्माला आली सर्टिफिकेट आहे, लिहून ऐकलं तू.
लाल तोंड गेला.
तुला कुठून आणलं तुला माहित आहे? दवाखान्यातून उठून आणलं तुला माहित आहे का?
नाही.
नाही ना.
अरे, ती खरंच क्वेश्चन मध्ये पडली.
तुला तुझ्या मम्मीनं जन्म दिला तुला आठवतं का?
हो.
कसं हिला हिला आठवतं बाबा, मलाच नाही आठवत. कोणाला तरी आठवतं का मम्मीने जन्म दिला तर? तेव्हा आठवतं का? काहीच नाही आठवत, काहीच नाही आठवत, होच नसतो आपल्याला. आपण जेव्हा जन्म घेतो तर आठवतं का?
नाही.
हा बुद्ध, हा हा फरक आहे. बुद्ध जेव्हा जन्म घेतात तर तेव्हा त्यांना आठवतं. कधी आठवेल? त्यांनी अर्हत्व प्राप्त केल्यावर. बघा, मला आठवेल का? मलाही नाही आठवत. जेव्हा मी अर्हत्व प्राप्त करेन, समजलं? तुम्ही जेव्हा अर्हत्व प्राप्त कराल तेव्हा या गोष्टी स्मरण होतं. या गोष्टी जन्म कसा घेतो, कसा कसा घेतो, कोणते कोणते जन्म घेतो, त्या जन्मात नाव काय असते, आई वडिलांचं नाव काय, ते साऱ्या गोष्टी कळतात. केव्हा? जेव्हा आपल्याला अर्हत्व प्राप्त झालं तेव्हा या गोष्टी कळतात. त्या ठिकाणी टावर असतात, तेव्हा हॅलो म्हटलं तर नंबर बरोबर लागते. आता आपण सगळे लोक कव्हरेजच्या बाहेर आहोत, कव्हरेजच्या बाहेर आहोत, त्याच्यामुळे आपल्याला तेवढं टावरच नसल्यामुळे अरे तुम्ही कव्हरेजच्या बाहेर आहात म्हणून सांगतो, आपल्याला नाही समजत. तुला तरी माहीत आहे का जन्म झाला तर? हो म्हणते. काय पाहायला गेले सांग बरं, आम्हालाच नाही माहिती जन्म घेतला तर. सांगतात माहिती होतं, हे तू तुझ्या मम्मीनी तुला जन्म दिला दिला असेल, आपल्याला काय माहिती. आकाशातनं टपकली नाहीस ना, कुठनं जन्म दिला है ना? आपण जन्म घेताना देखील आपल्याला माहिती नाही, पण घेतलाय की नाही, खरं आहे की नाही? कुठल्या तरी मम्मीनी जन्म दिला असेल की नाही? की टेस्ट ट्यूब बेबीची मुलगी आहे? नाही ना. तेव्हा भगवंतामध्ये एवढी ताकद असते, एवढं बल असते, ते हे प्रतिकृती आहे ना निसर्गाची, जशीच्या तशी बनवू शकतात. पहा, ही प्रतिकृती आहे निसर्गाची, जशीच्या तशी बनवू शकतात दुसरी, ते कशी बनवत असतील? ते निसर्ग मोठा की बुद्ध मोठे?
बुद्ध मोठे.
हे उत्तर आहे. बुद्धा एवढं मोठं कोणी नाही, निसर्ग खुजा एवढसा.
म्हणून ज्यांनी बुद्धत्व प्राप्त केलेलं असतं ते भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही कालखंडातली जाणकारी त्यांना परिपूर्ण जाणकारी असते, परिपूर्ण जाणकारी असते.
भविष्यकाळ.
तू कुठनं आलीस ते तुला माहिती आहे?
नाही.
नाही ना? म्हणजे कुठून आलीस ते तुला काय माहिती आहे? आपल्यालाही माहिती नाही. पण मी तुम्ही जेव्हा अर्हत्व प्राप्त कराल त्यावेळेला माहिती होतं की आपण कुठनं आलो. सिद्धार्थ गौतम म्हणाले, सिद्धार्थ गौतम काय म्हणाले, अर्हत्व प्राप्त झाल्यानंतर माझं नाव मागच्या जीवनात काय नाव होतं? तुषिता देव, तुषी पहा, संतुषिता असं नाव होतं. देवता लोकांमध्ये ते होते. त्यांचं नाव गोरेभरार, आकाश प्रकाशमय शरीर, गोरेभरार होते. त्यांचं नाव संतुषिता नाव होतं. आणि मग त्यांनी पांढऱ्या हत्तीचं रूप घेऊन महामायेच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, माते, या पृथ्वी तलावर मी शेवटचा जन्म ग्रहण करू इच्छितो, तू माझी माता बनण्यास तयार होशील काय? आणि तो पांढरा हत्ती स्वप्नात आलेला, त्या पांढऱ्या हत्तीचं जे चित्त महामायेच्या गर्भजलामध्ये आषाढी पौर्णिमेच्या दिवशी प्रवेश करत झालं. याला म्हणतात, हे सिद्धार्थ गौतमाने बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर हे सांगितलं. तेव्हा पूर्वजीवन काय असते, कुठून आपण आलो त्याची माहिती मिळते, तोपर्यंत नाही माहिती होत. पण आपल्याला हे बुद्धांनी सांगितलेलं आपल्याला विश्वास बसत नाही. बसतो का? आपल्यालाच माहिती होत नाही आपण कुठून आलो. तर एवढंच सांगतो की आपल्या आईवडिलांनी आम्हाला जन्म दिला, एवढंच सांगून मोकळं होतो. जरी आपल्याला आपल्या आईवडिलांनी जन्म दिला हे खरं असलं तरी आपल्या मनाची उत्पत्ती, आपल्या चित्ताची उत्पत्ती आपले आई वडील करत नसतात. आणि हे जन्मग्रहण करणारं आपलं मन असतं. मन, आपलं मन आपल्या मातेच्या कुशीमध्ये गर्भजलामध्ये जोपर्यंत पोचलं नाही ना तोपर्यंत आपल्या आईची गर्भधारणा झाली नाही. आई आपल्या आईवडिलांचं समागम झालं असलं तरी जोपर्यंत आपलं चित्त आईवडिलां त्या आईच्या गर्भजलामध्ये गेलं नाही तोपर्यंत आईची गर्भधारणा नाही होत. आपल्याला नाही माहिती पडत. आता आपलं टावर नसतं तेवढं. ज्यांनी अरहंत प्राप्त केलं त्यांचं टावर त्यांना पुनर्भव सांगता येतो, आपल्याला नाही सांगता येत. म्हणून तथागत या गोष्टी आहेत. आता सगळ्यात म्हातारं कोण आहे? तो सगळ्यात म्हातारं कोण आहे? ते बाय तिकडे शेवट बसून आहे माय. है ना? तू मेल्यावर कुठं जाशील माय?
मेल्यावर कुठं जाशील? हा, तू मेल्यावर कुठं जाशील म्हणतो. जन्म कुठे घेशील? काय निवडून ठेवलं काय नातीबितीच्या पोटी?
बाबा कुठं बसले?
माहित नाही.
मेल्यावर मरताना पहा दुःखदच वेदना येतील, पण पहिल्यांदाच निवड करावी लागते कुठे जन्म घ्यायचा ते. समजत आहे का?